ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार. श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्तमंदिर ट्रस्टतर्फे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मंदिराचा 128वा वर्धापन दिन नुकताच साजरा झालेला आहे. या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार घोषित करण्यास खूप आनंद होत आहे. यावर्षी 3 पुरस्कार घोषित करण्यात आलेले आहेत. प्रथम पुरस्कार आहे महिला सेवा मंडळ. या महिला सेवा मंडळातर्फे निराधार व परित्यक्त महिलांसाठी कुसुमबाई महिला सेवाग्राम हे चालवण्यात येतं. तिथं नवजात शिशूंसाठी सुद्धा खूप चांगली व्यवस्था केलेली असते. दुसरा पुरस्कार आहे जगदविख्यात लॅप्रोस्कोपिक तज्ज्ञ डॉक्टर जयश्री तोडकर यांनी पुण्याचं नाव जगाच्या नकाशावर फार चांगल्या प्रकारे आणलेलं आहे. आणि तिसरा पुरस्कार आहे स्वाती ओतारी, ज्यांचं काम हे खूप बोलतं, कारण जी अमूर्त अशी पाषाणशिल्प असतात त्यांना नवसंजीवनी देण्याचं काम या स्वाती ओतारी करत असतात. आपल्याला माहीतच असेल की वज्रलेपन ही खूप किचकट प्रक्रिया असते, तर ह्या स्वाती ओतारी यांचा या वज्रलेपन कार्यामध्ये खूप मोठा हातखंडा आहे. आणि अशा या 3 पुरस्कारांची घोषणा करत असताना आम्हा विश्वस्त मंडळाला खूप खूप आनंद होत आहे. आज माझ्यासोबत आहेत कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट रजनी उकरंडे, काका हलवाईचे युवराज शेठ गाडवे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रताप परदेशी आणि सहकार क्षेत्रातलं पुण्यातलं एक महत्त्वपूर्ण नाव असलेले श्री सुनील रुकारी साहेब, जे विश्वेश्वर सहकारी बँकेचे संचालक होते. माध्यमातून गुरुपौर्णिमा उत्सव जो आमचा येतोय त्या गुरुपौर्णिमा उत्सवात आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी आमच्या सर्व भाविकांना नम्र विनंती. धन्यवाद.